साईगाव पालखी सोहळ्यानिमित्त मराठी नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या दिवशी महिलांच्या मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीमध्ये महिला आरटीओ असिस्टंट इन्स्पेक्टर व Kopargaon च्या सुकन्या माधवी निलेश वाघ उपस्थित राहून मार्गदर्शन करतील. यावर्षी दोन भाग्यवान युवतींना रॅलीचे नेतृत्व करण्याचा मान रॅलीच्या ठिकाणी लकी ड्रॉने काढण्यात येईल. विजेत्या युवतींना जळगावकर सराफ यांच्या वतीने गिफ्ट म्हणून सोन्याची नथ व चांदीचे ब्रेसलेट देण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी नाव नोंदणी आवश्यक आहे. रॅलीतील सहभागासाठी नाव नोंदणी करण्याचे आवाहन मुंबादेवी तरुण मंडळातर्फे करण्यात आले आहे. नाव नोंदणीसाठी संपर्क चौऱ्याऐंशी ब्याऐंशी अठ्ठ्याण्णव झिरो तीन झिरो तीन किंवा त्र्याण्णव पंचवीस पंचवीस झिरो सहा चाळीस किंवा शहाण्णव सदतीस एक्क्याऐंशी अकरा एकोणतीस. Oscar news साठी Renuka Dhamale सह अथर्व.